manoj jarange पाटलांचे हेलिकॉप्टरमध्ये बसलेले काही व्हिडिओ आणि फोटो सोशल माध्यमांवरती व्हायरल झाले आणि कितीतरी लोकांची पोटं दुखायला लागली. याच हेलिकॉप्टरनं अनेकांचा जीव खालीवर झाला आणि तशा आशयाच्या काही पोस्ट सुद्धा सोशल मीडियावरती सध्या फिरताना पाहायला मिळत आहेत. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. खरं तर manoj jarange patil हे काल नारळी सप्ताहाच्या निमित्तानं श्री क्षेत्र नारायणगड इथून राक्षस भवन इथं संपन्न होत असलेल्या अखंड हरिनाम नारळी सप्ताहाच्या निमित्तानं जरांगे पाटलांनी हेलिकॉप्टरच्या माध्यमातून एंट्री मारली आणि जरांगे पाटील हेलिकॉप्टरमध्ये बसले त्यावेळेला सोबत महंत शिवाजी महाराज होते. मात्र हेलिकॉप्टरमध्ये बसलेले काही फोटो व्हिडिओ सोशल माध्यमांमध्ये वाऱ्यासारखी भरभर व्हायरल झाली आणि हे व्हायरल होत असताना कितीतरी लोकांच्या बुडाला आग लागल्याच्या पोस्ट खरं तर सोशल माध्यमांवरती या संदर्भात पडताना पाहायला मिळतात. जरांगे पाटील हेलिकॉप्टरमध्ये बसले आणि कितीतरी लोकांचा जीव खालीवर झाला, नेमका का झाला, कशासाठी झाला, या सगळ्या गोष्टी आहेत. मात्र सोशल माध्यमांवरती या सगळ्या संदर्भातल्या काही पोस्ट सध्या पडायला सुरुवात झाली आहे. या सगळ्या पोस्ट कुणाला उद्देशून आहेत, नेमकं कुणाचं पोट दुखलं, या सुद्धा महत्त्वाच्या चिंतेचा विषय जरी असला तरी सुद्धा जरांगे पाटलांसारखं एखादं सर्वसामान्य शेतकऱ्याचं पोरगं एक प्रचंड मोठा लढा उभा करतं, प्रचंड मोठा मराठा समाज त्या माणसाच्या पाठीमागं उभा राहतो आणि एक मोठी क्रांतीच या महाराष्ट्राच्या मातीत जरांगे पाटलाच्या रूपानं खरं तर उभा राहते. जरांगे पाटील हे नाव खरं तर कर्नाटक म्हणा, राजस्थान, वेगळ्या इतर राज्यापर्यंतही जाऊन पोहोचलंय आणि एवढंच नाही तर भारताच्या पंतप्रधानांपर्यंत हे सगळं नाव जाऊन पोहोचल्याचं पाहायला मिळतंय, हा लढा पोहोचल्याचं पाहायला मिळतंय. जरांगे पाटील आता ही आसामी काही साधी राहिलेली नाही हे सरळ सरळ दिसायला लागतंय. महाराष्ट्रभरातून विचार करायचा झाला तर कोट्यावधी मराठा बांधव या माणसाच्या एका शब्दावरती गोळा होतात, कोट्यावधी लोकांची सभा लागली जाते आणि त्या सगळ्या सभेला संबोधित करण्यासाठी manoj jarange patil नावाचा ढाण्यावाघ खरं तर समोर उभा असतो. मराठ्यांचा संघर्ष योद्धा म्हणून मराठा बांधव जरांगे पाटलांकडे पाहताना पाहायला मिळतात आणि जरांगे पाटलांनी पहिल्यांदाच खरं तर हेलिकॉप्टरमध्ये बसून एंट्री मारल्याचं पाहायला मिळतंय. पत्रकार बांधवांनी त्यांना विचारलं हेलिकॉप्टरमधून काय दिसलं, त्यावेळेला जरांगे पाटलांनी उत्तर दिलं की मला हेलिकॉप्टरमधून आरक्षणा वाचून वंचित असलेला होरपळलेला समाज खऱ्या अर्थानं दिसला, हे त्यांचं उत्तर. आणि समाजानं जरांगे पाटलांना डोक्यावर का घेतलंय ह्या उत्तरामधनं स्पष्टपणे लक्षात येऊ शकतं. घरादारावरती तुळशीपत्र ठेवून जरांगे पाटील नावाचा संघर्ष योद्धा समाजासाठी लढतो आहे तशा पद्धतीनं पाहायला मिळत आहे. जरांगे पाटलांनी उभा केलेला हा संघर्ष प्रचंड दैदिप्यमान म्हणावा लागेल. कितीतरी पिढ्या जातात त्यावेळेला असा संघर्ष किंवा अशी क्रांती खऱ्या अर्थानं उभा राहते. ही ताकद जरांगे पाटलांच्या पाठीमागे उभा आहे ती प्रचंड दैदिप्यमान असल्याचं पाहायला मिळतंय. मंडळी, तुमची मतं कमेंट करून सांगायला विसरू नका. अशाच व्हिडिओसाठी आपला ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.